सध्या सार्वत्रिकरित्या ई रुपीज किंवा ई चलनाची चर्चा होते आहे आणि टप्प्याटप्प्याने हळूहळू तुमची जी काही फिजिकल करन्सी आहे तर ही चलनातून म्हणजे ज्या काही चलनी नोटा आहेत तर त्या बाद होऊन सार्वत्रिकपणे ई रुपीज किंवा UPI ट्रान्झॅक्शनचा सार्वत्रिक असा बोलबाला होईल अशी सरकारची ही योजना आहे आणि त्याची अंमलबजावणी सार्वत्रिक रूपानं सुरू झाल्याच्यानंतर चलनातल्या ह्या नोटा बंद झाल्याच्यानंतर तुम्हाला कुठलाच व्यवहार हा चोरी लपीने करता येणार नाही आणि प्रत्येक व्यवहारावर हे सरकारचं नियंत्रण किंवा लक्ष असेल. त्यामुळे बऱ्याच गोष्टींना पायबंद किंवा आळा बसणार आहे असं बरेच लोक याबाबत बोलतात. आता ही ई रुपीज म्हणजे नेमकी काय भानगड आहे याबाबत अनेकांना माहीत नाही, परंतु त्याची सध्या चर्चा होते आणि केंद्रीय अर्थमंत्र्यांनी नुकतीच गेल्या 26 जानेवारीला याबाबतची विस्तृत अशी घोषणा केली आणि यासाठी जवळपास याची अंमलबजावणी करण्यासाठी मध्यस्थ बँका म्हणून जवळपास 9 बँकांची निवड ही प्राथमिक स्तरावर भारत सरकारने केलेली आहे, रिझर्व्ह बँकेने केलेली आहे. याच्यामध्ये मग प्रामुख्याने State Bank of India, Bank of Baroda, Union Bank, खाजगी क्षेत्रातील HDFC bank, दुसरी खाजगी बँक म्हणून ICICI bank, Kotak Mahindra bank, Yes bank जी लिडिंगची बँक आहे आणि IDFC first ही अशा 9 बँकांची निवड या ई रुपीच्या वापरासाठी प्रायोगिक तत्वावर सुरू केलेली आहे. आता ही ई रुपीज म्हणजे नेमकी काय भानगड आहे, तर बऱ्याचदा आपल्याला सरकारकडून काही योजनांचं अनुदान मिळतं, सबसिडी मिळते किंवा डायरेक्ट लाभ मिळतो तो DBT अंतर्गत, म्हणजे डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर या योजनेअंतर्गत. मात्र याच्यामध्ये बऱ्याचदा बऱ्याच कटकटी असतात. बऱ्याच वेळा तुमचं अकाउंट डॉर्मेट झालेलं असतं किंवा होल्ड असतं किंवा बंद असतं किंवा आधार सीडिंग लाभासाठी एक अकाउंट दिलं जातं आणि आधार सीडिंग दुसऱ्याच अकाउंटला असतं, त्यामुळे पैसे नेमके कुठं गेले हे कळत नाही किंवा अशा वेळेस मग त्या प्रशासकीय संबंधित कार्यालयाच्या चकरा आपल्याला माराव्या लागतात. मात्र या ई रुपीमुळे ह्या सगळ्या कटकटींपासून विराम मिळणार आहे. आता ही ई रुपी म्हणजे नेमकं काय असतं, तर हे एक डिजिटल टाईपची एक करन्सी आहे जी UPI सारखीच असेल. जसं आपण काही मध्यस्थ प्लॅटफॉर्मचा आपल्या दैनंदिन व्यवहारासाठी पैसे पाठवण्यासाठी किंवा काही खरेदी करण्यासाठी आपण त्याचा वापर करत असतो, मग ते गुगल पे असेल, व्हॉट्सअप पे असेल, पेटीएम असेल, फोनपे असेल. तर हे एक मध्यस्थ प्लॅटफॉर्म म्हणून NPCI अंतर्गत जी काही भारत सरकारची कंपनी आहे तर त्याच्या अंतर्गत ही काम करतात एक मध्यस्थ प्लॅटफॉर्म म्हणून. जसं की एखाद्याला कुण्या एखाद्या मित्राला 100 रुपये पाठवायचे असतील आणि त्याचं खातं जर स्टेट बँकेचं असेल तर अशा वेळेस समजा आपण ते पैसे फोनपेनं पाठवतो आणि समोरच्याचं सुद्धा फोनपे असणं आवश्यक असतं. मग अशा वेळेस किंवा त्याच्या अकाउंट नंबरला आपण ते पैसे पाठवतो. मग अशा वेळेस फोनपे काय करतं एक मध्यस्थ म्हणून की स्टेट बँकेच्या तुमच्या खात्यातून ते पैसे डेबिट करतं आणि ते डायरेक्ट NPCIच्या सर्व्हरला लिंक होतात. NPCIमधून ते ट्रान्झॅक्शन विदिन सेकंदमध्ये ज्या संबंधित त्याच्या समोरच्या ज्या बँकेला आपल्याला पाठवायचे तर त्या खात्याला, त्याच्या फोनपेच्या त्या खात्याला ते जमा होतात ते पैसे. अशा पद्धतीने हे व्यवहार होतात. तसंच ई रुपीचं सुद्धा असणार आहे. याच्यासाठी कुठल्या बँक खात्याची गरज असणार नाही. तुमच्या फोनवरच त्याचा मेसेज येणार आणि मेसेज आल्याच्यानंतर ते एक डिजिटल टाईपची ती करन्सी असेल. जसं आपण काही मध्यस्थ प्लॅटफॉर्म वापरतो, मग ॲमेझॉन असेल, फ्लिपकार्ट असेल, फोनपे असेल किंवा वेगवेगळे ॲप्लिकेशन्स आपण वापरतो आणि त्याच्यावर बऱ्याचदा आपल्याला डिस्काउंट्स कुपन मिळतात. तर ते डिस्काउंट कुपन आपण स्क्रॅच केल्याच्यानंतर आपल्याला 20 रुपये, 30 रुपये जे काही अमाऊंट असेल तर ती अमाऊंट आपल्या वॅलेटला तात्काळ जमा होते. तर त्या पद्धतीनं ह्या ई रुपीचं चलन असणार आणि आंतरराष्ट्रीय देवाणघेवाणीसाठी सुद्धा याचा मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग होणार असं केंद्रीय मंत्रालयाने नुकतंच जाहीर केलेलं आहे. आणि या माध्यमातून मग बऱ्याचदा आपल्याला काही आपण ऑनलाईन व्यवहाराच्या ऐवजी काही व्यवहार आपण रोखीने करतो. जसं की आता काही खरेदी विक्रीच्या व्यवहारावर 3 लाखापेक्षा नगदीमध्ये किंवा कॅशमध्ये व्यवहार करण्यास मनाई आहे. अशा वेळेस जर आपण अशा व्यवहार केले तर त्याच्यावर तुमचा पैसा जप्तसुद्धा होऊ शकतो, 3 लाखापेक्षा जर एखाद्याकडे जास्त रक्कम सापडत असेल तर. मात्र या व्यवहारामुळे तुमचे सगळे व्यवहार हे पारदर्शीपणे होतील किंवा तुम्हाला कुठलंही चोरीछुपीचं ट्रान्झॅक्शन करता येणार नाही आणि हे सार्वत्रिकपणे लागू झाल्यास अनेकांच्या अनेक अडचणीही वाढतील आणि व्यवहार करणे सुलभही होईल असं याबाबत अर्थतज्ज्ञ सांगतात. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.